हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त निवघा बाजार येथे मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिर घेण्यात आले. या शिबिरात मेडिसिन तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ अशा निष्णात डॉक्टरांनी गरजू रुग्णांचे निदान व त्यांच्यावर उपचार केले. शिबिरात शेकडो गरजूंनी सहभागी होत लाभ घेतला. आमदार बाबूराव कोहळीकर यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
बाळासाहेब ठाकरे यांची परवा तेवीस तारखेला जयंती होती. त्या जयंतीनिमित्त बाळासाहेबांचं स्वप्नच होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याचाच वारसा या महाराष्ट्राचे शिवसेनेचे नेते तथा माजी मुख्यमंत्री तथा आजचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे चालवित आलेले आहेत. त्यानुसारच आम्ही हा आरोग्य सर्व रोग निदान व उपचार शिबिर आयोजित केलेला आहे. या शिबिराला सुद्धा प्रचंड रुग्णांनी हजेरी लावलेली आहे. याच्यातून जे शिबिरातून मेजर रुग्ण निवडणार आहे त्या रुग्णाला दत्ता मेघे सांगवी वर्धा इथं उपचारासाठी नेलं जाणार आहे.
मनसुखराव कदम, कोहळी निवघा.